मागील 4 दिवसात सीना नदीला आलेल्या महापुरामध्ये करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि अक्कलकोट या सहा तालुक्यातील तब्बल 88 गावे बाधित झाली असून या पुरातून 4002 नागरिकांना वाचवण्यात प्रशासन यशस्वी झाले. सुदैवाने या महापुरात जीवितहानी झाली नाही. याबद्दल एनडीआरएफ टीमसह प्रशासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले. दरम्यान येणाऱ्या 2 दिवसात सोलापूर, धाराशिव आणि अहिल्यानगर या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. यावरून मोठ्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सीना नदीचे पाणी वाढून पूर येण्याची शक्यता असल्याने सोलापूरच्या नागरिकांनी महसूल, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे कळकळीचे आवाहन केले. निधीची कोणतीही कमतरता नाही. जनतेतून मदत करायची असेल तर तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय परवानगीची गरज नाही, असे सांगताना नागरिकांनी गव्हाचे पीठ, अगरबत्ती, मेणबत्ती, कपडे, प्लास्टिक ताडपत्री, टॉर्च, जीवनावश्यक भांडी, साबण, बादली, मग, बिस्किट पॅकेट, फूड पॅकेट, चादर, ज्वारीचे पीठ, हरभरा डाळ, मीठ, मसाला, हळद, तेल, सतरंजी, मिल्क पावडर हे द्यावे असे आवाहन केले.
आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट आहे, म्हणजे की हेवी रेनफॉल. आणि धाराशिवमध्ये, अहिल्यानगरमध्ये पण येलो अलर्ट आहे, धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. शेवटी धाराशिव आणि अहिल्यानगरचे जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते. म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावामध्ये पाणी शिरण्याची, पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की गेल्या 5 दिवसात आम्ही जवळपास 4002 लोकांना पाण्यातून बाहेर काढलेलं आहे. जेव्हा आपल्याला स्थानिक प्रशासन, महसूल प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो, जेव्हा आपल्याला आव्हान करते की आपण गाव सोडून बाहेर या, कृपया त्यांची मदत करावी. एक माणूसला वाचवणे 12 तास, 8 तास आम्हाला लागला आहे. त्यामध्ये आपल्या सुरक्षिततेसाठी आम्ही सांगतो, आपण इव्हॅक्युएशन मध्ये मदत करावी. दुसरा, प्रत्येक तालुका स्तरावर मदत कक्ष आणि जिल्हा स्तरावर मदत कक्ष आम्ही सुरू केलेला आहे. त्याचे नंबर उद्या सगळे बातमीपत्रामध्ये प्रकाशित होईल. तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच द्या. त्याची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. आपण वाटप करा, पण आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावामध्ये कुठल्या वस्तूची आवश्यकता आहे. काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ते ऑलरेडी मी सांगितलं, मी पुन्हा एक वेळी सांगून देतो. आटा, तेल, मसाला, स्वयंपाक तेल, मसाला, तुमचे चादर, torch with battery, emergency light, साबण, प्लास्टिक ताडपत्री, चादर, सातरंजी, हळद, तिखट मसाले सगळे आहेत. ते काय काय वस्तूची आवश्यकता आहे ते पण आम्ही उद्या प्रकाशित करतो बातमीपत्रामध्ये. ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल.
बाकी जेवण असो, लोकांना जेवण पोहोचवणे असो, शेल्टर होमची सोय व्यवस्था असो, पाणी, पिण्याच्या पाणीचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, सफाईचा असो, चाराचे असो, सगळे प्रश्नाबद्दल रात्र दिवस आम्ही काम करत आहोत. पूर्ण टीम रात्र दिवस काम करत आहे. जे पूरग्रस्त भागात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारलं तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या 4-5 दिवस महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन फील्डवर 24 तास आमच्यासोबत उभे होता. आम्ही आपल्या सोबतच आहोत. मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे, पण घाबरण्याची ही वेळ नाही आहे, एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे. आम्ही नक्की सगळे सोबत मिळून, नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा जे संकट आमच्या जिल्ह्यावर आलेली आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया.